नववर्षाच्या प्रारंभी कारंजा नगरी माऊली मुंगसाजी महाराजांच्या गजराने दुमदुमून गेली. कारंजा ते श्री क्षेत्र धामणगाव देव आनंदवारी पदयात्रा हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडली. आमदार सईताई डहाके यांच्या हस्ते माऊलींच्या पादुकांचं पूजन करून पालखी पदयात्रेला प्रारंभ झाला. भजन, भारूड आणि लोकगीतांच्या माध्यमातून आरोग्य, स्वच्छता व व्यसनमुक्तीचा संदेश देण्यात आलाय. रात्री पदयात्रा श्री क्षेत्र धामणगाव येथे पोहोचून महाआरतीने सांगता झाली. मार्गात भाविकांकडून अन्नदान व जंगी स्वागत करण्यात आले. प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा, Dhumakul Maharashtra News network.
बोला जय मुंगसाजी श्री मुंगसाजी मुंगसाजी माऊली माऊली जय माऊली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.